नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण म्हणते की माझ्या पाठच्या भावाला मी व्याही करून घेणार आहे. भावाची मुलगी ही सून करून माझ्या घरी आणणार आहे. भावा बहिणीचं नातं हे आता व्याही विहिणीचं होणार आहे आणि याचा आनंद हा माझ्या आई वडिलांना अधिक आहे. भावाला व्याही करून घेतलं तर मग बहिणीच्या अपेक्षा या पूर्ण झाल्याच पाहिजे. अशा आशयाची ओवी आपण आजच्या भागात ऐकूया. याही माझे दादा ग सईबाई ग बाई, नको भिऊ करणीला करणीला रेणीला करणीला, नको भिऊ करणीला करणीला रेणीला करणीला. सोन्याची मोहनमाळ ग सईबाई ग बाई, घाल तुझ्या हरणीला बहिणीला गणीला हरणीला, बाई तुझ्या हरणीला बहिणीला गणीला हरणीला. याही माझे दादा ग सईबाई ग बाई, हंड्या गंगाळाच गाऊ बाई गाऊ ग गाऊ बाई गाऊ, हंड्या गंगाळाच गाऊ बाई गाऊ ग गाऊ बाई गाऊ. लग्नाचं लेणं हे सईबाई ग बाई, साऱ्या वरातीला दाऊ बाई दाऊ ग दाऊ बाई दाऊ, साऱ्या वरातीला दाऊ बाई दाऊ ग दाऊ बाई दाऊ. याही माझे दादा ग सईबाई ग बाई, तुला देणगी साजती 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 साजती, तुला देणगी साजती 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 साजती. हंड्या गंगाळ ग सईबाई ग बाई, माझ्या गाडीवर वाजती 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 वाजती, माझ्या गाडीवर वाजती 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 वाजती. बोलती शेजिनार ग सईबाई ग बाई, गाली कशी याची लाली बाई लाली ग लाली बाई लाली, गाली कशी याची लाली बाई लाली ग लाली बाई लाली. नेनंत्यापणात ग सईबाई ग बाई, बहीण वर माई झाली बाई झाली ग झाली बाई झाली, बहीण वर माई झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
नाकातली नथ ग सईबाई ग बाई वटावर हाल डुल बाई डुल ग डुल हाल डुल. वटावर हाल डुल बाई डुल ग डुल बाई डुल. आता माझी मैना ग सईबाई ग बाई हित भावा संग बोल बाई बोल ग बोल बाई बोल. हित भावा संग बोल बाई बोल ग बोल बाई बोल. याही माझ्या दादा ग सईबाई ग बाई नको पाहू खालवर रे र वर रे वर खालवर. नको पाहू खालवर बाई वर ग वर खालवर. न बाळाला ग माझ्या ग सईबाई ग बाई अब्दागिरी चव फेर बाई फेर ग फेर चव फेर. अब्दागिरी चव फेर बाई फेर ग फेर चव फेर. वरमाई झाली ग सईबाई ग बाई हित नेणन त्या पणात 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 पणात. न बहीण नेणन त्या पणात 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 पणात. मैनाच ग माझ्या ग सईबाई ग बाई चाप साकड्या कानात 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 कानात. चाप साकळ्या कानात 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 कानात. वरमाई झाली ग सईबाई ग बाई अन तुला आले याही बाई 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 ग बाई याही बाई. तुला आले याही बाई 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 ग बाई याही बाई. चुडा भराया लाग सईबाई ग बाई चल माझ्या बया बाई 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 ग बाई बया बाई. चल माझ्या बया बाई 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 ग बाई बया बाई. वरमाई झाली ग सईबाई ग बाई हिच वयाच वखत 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 वखत. हिच वयाच वखत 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 वखत. आई बाबाच्या देखत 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 देखत. आई बाबाच्या देखत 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 देखत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतर लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.